दे एकदम
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर चला गाईज, आपण आता चाललेलो आहे शर्तीना. तर चला गाईज, आता आपण आहे लक्षाच्या टेम्पोमध्ये, लक्षाला नेले देवीचे रांग बघा इकडे चिंचोलीला. आणि चला गाईज, आता डायरेक्ट अड्ड्यात भेटू आपण, थांबा. तर फायनली गाईज आता पोचलो अड्ड्यात आणि छोट्या लक्षाला तिकडे चालवले बघू शकता तुम्ही. तर चला गाईज जाऊया आता छोट्या लक्षाला कुठे चालले बघू आणि जाऊया आता तिकडे. तर चला गाईज, इकडे छोट्या लक्षाचे टेम्पो लावले, आता इथं उतरवत बघा इथे गाईज. तर चला जाऊया आता, बघू उतरवतात ते बघूया. तर थांबा गाईज, आता आता उतरताना दाखवतो.
मॅका टोका, मॅका टोका. असते एकदम असते हे थांब खाल्या असते. हो हो.
तर चला गाईज, आता चाललेलो आहे आम्ही, आता दुसरी बैला वगैरे बघतो आणि अड्ड्यात जरासं फिरतो ना, मग लगे वापस येऊन लक्षाकडे म्हणजे बसतो आता आणि मग लगे नंतर शर्यत पण दाखवतो. तर चला गाईज जाऊया आता आपण अड्डा बघू, चला. तर फायनली गाईज आता पोहोचलो आम्ही अड्ड्यात. तर चला गाईज, आणि बैला देखील चालवलेले आहेत इकडे बघू शकता. आणि बघा इकडे आज 1 मेचं नियोजन खूप जोरात आहे. तर चला गाईज आता शर्ती बघू. तर चला गाईज थांबा तो परत.
सुंदर शरद जमलेले व्हॉट्सअपच्या माध्यमातून भाई गावदेवी प्रसन्न मामरोल फक्त बैजुरी साई डावी दोन बादले 21,000 बरोबर होते यांना ह्या इथं डावीन लिहिली चिठ्ठी हो तुमच्या.
तर चला गाईज आता आम्ही चाललोय खालती. तर चला गाईज आता बघू आपण कुठली कुठली बैला चालवली आणि खालती. तर चला गाईज जाऊया.
चला रस्ता दाखवा, बंद केला.
तर गाईज कुठली बैल आलेला आहे आता मैदानात, पहिलेच आपली जमलेली आहे शर्यत.
पूर्णाक्षी केसरे शीतलगाव शापूर, सुरेश शेठ भोई, गोपाळकर पाडा डोंबिवली,
तर चला गाईज बघूया. आणि पूजन सुद्धा झालेलं आहे आता. तर आम्ही आज लवकर आलो अड्ड्यात.
प्रथा रुपेश पाटील आडिवली कल्याण,
तर चला गाईज जाऊया आपण खालती. आणि इकडे बघा बैलांचा क्लाउड बघा,
तेजस राजेश शेलार नौशांत बादरवाडी कल्याण, गीता शारिका पाटील राजा ग्रुप वाडेकर.
मैदान दाखवायला आणलाय गाईज. तर चला गाईज जाऊया आपण आता खालती.
बघा पायथ्यामध्ये प्रथम गाडी येते बघा. प्रथम शरद सुरू पायथ्यावर. समोरचे प्रेक्षक सावचित करा. प्रथम गाडी आंबे आणि बोजूरवाल्यांची होती. बघा कुठली गाडी पळून येते. ही ओवा पेठवाल्यांची.
गाईज लक्षाची शर्यत काय जमली नाही, आता फेरा द्यायला घेतली आणि वाजलं आता 5:30 वाजले असतील बहुतेक. आणि आता काही खूप क्लाउड आहे, एकमेचा अड्डा म्हणजे, आणि टोलनाके सुद्धा लावलेत, म्हणजे गाड्या काही सोडतच नाही खाली जायला. आणि लक्षाला आता झोपायला घेतले गाईज, बघू शकता इकडे,
कृष्णा तनेकर बंगारपाडाकरांचा बच्चा आहे आणि अरुण ड्रायव्हरकरांचा
बघू शकता गाईज फेरा द्यायचा आहे आज.
सुंदर लढत पाहायला मिळेल. 7-7-3. या तात्या गती का वळवा गाडी वळवा वेळ निघून चाललेले, जरा सहकार्य करा.
क्लाउड बघू शकता गाईज, खूप जास्त क्लाउड आहे. आणि चला गाईज आता बघूया फेरा दाखवतो डायरेक्ट, तो परत थांबा.
लगेच मागून गाडी बघा, जरा सहकार्य करा, सावचित करायचं. बघा सुंदर लढत आहे.
उचलून ठेव ना म्हणते आता.
महाराष्ट्र कामगार दिनानिमित्तानं सुंदर असा आपल्याला मैदान असताना पाहायला मिळतो. ऐतिहासिक मैदान उसाटणेकरांनी 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्तानं बघतो आपण आजचा मैदान सर्व दिसतो.
तर आमचे रणजित शेठ पाटील यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं सुंदर असं तुम्हाला बॅनर पाहायला मिळेल. आमचे अतुल शेठ पाटील म्हणजे रणजित शेठ तुम्हाला पाहायला मिळते. अभिनंदन करतो एका गुलालाचे मानकरी बघा, दुसरे गुलालाचे मानकरी हे भोलेनाथ प्रसन्न गोंदराम शेठ म्हात्रे म्हात्रेपाडा हे गुलालाचे मानकरी त्यांच्याकडे दोन तीन गोष्टी चांगल्या पुन्हा एकदा
गाडी
अभिनंदन पुन्हा एकदा मुंबईच्या गुलालाचे मानकरीला.
तर फायनली गाईज आता गाडी खालती चालू आहे. तर चला गाईज जाऊया आपण, मधीनच थांबतो कुठेतरी बघायला शर्यत मस्त. फेरा देतात त्या तांबू. तर चला गाईज जाऊया. क्लाउड बी खूप आहे आपल्या बैलांच्या मागे बघा. तर चला गाईज जाऊया.
आणि एका उजवीला शेंगार आणि शेंगार सोबत सरकारची लढाई आहे. आखरी कटीची लढत पाहायला मिळते. लक्ष द्या. बाबाची तर समोरचे दृश्य
दिली गाडी. हा बघ दिली असेल तर काय, चल बघू दे चल.
तर फायनली गाईज आता आपला फेरा बघितला असेल तुम्ही लक्षात.
माध्यमातून भाडगावकरांच्या आपलं अभिनंदन पूर्ण आता नीट दादा भरवी.
तर चला गाईज आता आम्ही निघतो जातो धावणीकडे आपल्या. तर चला गाईज जाऊया, let's go. सकाळी आलतो तेव्हा गाईज काहीच क्लाउड नव्हता आणि आता क्लाउड बघू शकता तुम्ही अड्ड्यात खूप जास्त क्लाउड आहे. तर चला गाईज जाऊया आता पटापट, पोरं गेलीत आपले पुरं. तर चला गाईज जाऊया.
पम्या रिंगीला हात लाव जरा. चालत ना मग काय धावा द्यायची नाही पटापट.
चला तर गाईज चाललोय आम्ही आता टेम्पोकडे. चला गाईज.
फायनली गाईज टेम्पो जवळ पोहोचलेलो आहे. आणि तर चला गाईज, आता इकडे पाठीमागे सुरेश दा तिलकर दादा सुद्धा आहे, बघू शकता इथं मुलाखत चालू आहे. आणि आपण देखील जाऊया आता. आपल्या बैलाजवळ देखील येणार होता तो, पण अक्षय दादाच नेमका नव्हता तिथे, आला सुद्धा होता. त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता. आणि चला गाईज, नक्कीच आज बैल वारून पळाला. आणि चला गाईज आता जाऊया.
तरी सांगता आम्ही आणल्या, तुम्ही आणल्या, मी कुठं सांगता आम्ही आणल्या. आणि 19 पोरांना बोललो 4 जण आहो बरं, तिला काय सांगता आईला.
कुठे बैल भरता?
आईला नव्हतं बोललो मी, आई आता बोलवतो जाऊन दे.
तिथंच बैल तर तिथंच आहे दादा, तू कुठे?
फायनली गाईज आता आम्ही निघलेलो आहे घरी. आणि चला गाईज, आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला पहिला ब्लॉग असणार आहे आपल्या बैलगाडा म्हणजे चॅनलच्या वरती. आणि आता आम्ही बसलोय वरती गाईज. तर चला बाय.
जलवे दिखा जा, bring it on. Ready है राजा, बाहों में आजा, जलवे दिखा जा, bring it on.